दोन हजार सोळा साली मंत्री जयकुमार गोरे यांनी Sarsenapati Hambirrao Mohite यांच्या कुटुंबातील एका महिलेला व्हॉट्सअपवरती उघडे फोटो पाठवले. त्यानंतर महिलेने गोरेंविरोधात विनयभंगाची तक्रार केली होती, ज्यामुळे गोरेंना दहा दिवस जेलमध्ये राहावं लागलं होतं. दोन हजार सोळामध्ये सुरू झालेल्या या प्रकरणाला दोन हजार एकोणीसमध्ये जवळपास पूर्णविराम मिळाला होता. पण या प्रकरणाची दोन हजार सोळामध्ये दाखल केलेली तक्रार व्हॉट्सअप ग्रुपवर व्हायरल करण्यात येत असल्याने आपले नाव आता उघड झाल्याचं म्हणत पीडित महिला व्यथित झाली आहे, ज्यातून न्याय मागण्यासाठी तिने थेट राज्यपालांना पत्र लिहिलं आहे. त्यामुळे जयकुमार गोरे यांचं हे जुनं प्रकरण परत एकदा वर आलं आहे, ज्यातून Sarsenapati Hambirrao Mohite यांच्या कुटुंबातील एका महिलेचा विनयभंग केल्याचा आरोप ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर केला जात आहे. म्हणूनच नेमकं हे प्रकरण काय आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओंकार आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. लाडकी बहीण योजना सुरू करणाऱ्या महायुती सरकारच्या राज्यामध्ये लाडकी बहीणच सुरक्षित नाहीये असं म्हणत सध्या महायुती सरकारमधील मंत्री जयकुमार गोरे यांच्या मंत्रिपदाचा राजीनाम्याची मागणी केली जात आहे. जयकुमार गोरे यांनी एका महिलेचा विनयभंग करत तिचा छळ केला असल्याचा आरोप सध्या त्यांच्यावर करण्यात येतोय. तर ही पीडित महिला Sarsenapati Hambirrao Mohite यांच्या घराण्यातील असल्याचं सांगण्यात आलं असून विजय वडेट्टीवार व संजय राऊत यांनी देखील आज माध्यमांशी संवाद साधताना या सर्व प्रकरणाबद्दल भाष्य केलं आहे. त्यामुळे जयकुमार गोरेंवर झालेल्या या आरोपानंतर नेमकं हे प्रकरण काय आहे असा प्रश्न अनेकांना पडला आहे. म्हणूनच हे प्रकरण काय आहे ते पाहूयात. यासंबंधी उपलब्ध माहितीनुसार सध्या ज्या प्रकरणामुळे जयकुमार गोरेंवर टीका केली जाते तर नवीन दुखणं नसून जुनंच दुखणं आहे. सध्या चर्चेत आलेलं प्रकरण आहे दोन हजार सोळा मधलं. जयकुमार गोरे यांनी त्यांचे विवस्त्र फोटो एका महिलेला व्हॉट्सअपवरती पाठवले होते. या संदर्भात संबंधित महिलेने सातारा पोलिसांकडे जयकुमार गोरे यांची तक्रार दाखल केली होती आणि गुन्हा देखील नोंद झाला होता. या प्रकरणात अटक टाळण्यासाठी जयकुमार गोरे यांनी सातारा जिल्हा न्यायालय आणि मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती, पण कोर्टानं त्यांच्या अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळल्याने जयकुमार गोरेंना अटक झाली होती. ज्यानंतर जयकुमार गोरे यांना दहा दिवसांची जेलवारीही घडली होती. दहा दिवस जेलमध्ये व्यतीत केल्यानंतर गोरेंनी या प्रकरणी सातारा जिल्हा न्यायालय माफीनामा दिला होता. आता हे प्रकरण इथेच संपले आणि मला पूर्णविराम लागला असं अनेकांना वाटलं. मात्र आता पुन्हा हे प्रकरण चर्चेत आलं आहे, कारण याबाबत संबंधित महिलेने थेट राज्यपालांना लिहिलेलं पत्र मला आता पुन्हा त्रास दिला जातोय अशी तक्रार पीडित महिलेने केली आहे. दोन हजार सोळा मध्ये दाखल केलेली तक्रार व्हॉट्सअप ग्रुपवरती दोन हजार पंचवीस पासून व्हायरल करण्यात येत आहे.
यामुळे आपलं नाव आता उघड झाल्याचं या महिलेचं म्हणणं आहे. Sarsenapati Hambirrao Mohite यांच्या घराण्यातील वारस असल्यानेच आपल्याला त्रास दिला जात आहे असे या महिलेचे म्हणणे असून आपल्यावरती दबाव आणण्यासाठी दोन कोटींची खंडणी मागितल्याची खोटी तक्रार गोरे यांनी त्यांचे पी ए अभिजित काळेंमार्फत केल्याचा दावा पीडितेने राज्यपालांना दिलेल्या पत्रामध्ये केला आहे. आणि राज्यपालांना दिलेल्या याच पत्रानंतर हे प्रकरण परत चर्चेत आलं. राऊत आणि वडेट्टीवार यांनी केलेल्या आरोपानंतर जयकुमार गोरे यांनी याबाबत वक्तव्य केलं आहे. दोन हजार सतरा साली माझ्या विरोधात एक गुन्हा दाखल झाला होता. माझ्या विधानसभेची निवडणूक झाली होती. त्यानंतर म्हसवड पालिकेची निवडणूक होती. त्याच्या पार्श्वभूमीवर माझ्यावर गुन्हा दाखल झाला. दोन हजार एकोणीस साली या प्रकरणी निकाल लागला. निकालाची प्रत माझ्याकडे आहे. निकालामध्ये कोर्टाने मला निर्दोष मुक्त केले आहे. जप्त केलेले मुद्देमाल आणि मोबाईल नष्ट करण्याचे आदेश तेव्हा न्यायालयाने मला दिले होते, असं जयकुमार गोरे यांनी म्हणाले असून ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केला आहे त्यांच्यावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आणणार आहे. मी माझ्या बदनामीचा खटला दाखल करणार आहे. जी कारवाई अपेक्षित आहे ती मी करणार आहे, असा इशारा त्यांनी विरोधकांना दिला आहे. दरम्यान या प्रकरणावरून टार्गेट करत सध्या विरोधकांनी जयकुमार गोरे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी तीन महिने लावणारी महायुती सरकार जयकुमार गोरेंचा लगेच राजीनामा घेईल का? ते कमेंट करून नक्की सांगा. Thank you.